4750 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 4750 रुपये क्विंटल.
हम लेते हैं,
7500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
देखेंगे नहीं देखे टेंशन नहीं,
घेवडा 7500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
जगह पे नहीं देखेंगे तो भी चला।
कोणती व्हेरायटी आहे? अशोक नाही माहीत,
विसरून
श्रंगती विसरून गेले. 9000 रुपये क्विंटल. हे का
5,000 रुपये, 5.25,
प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 9000 रुपये क्विंटल. JK Muskan variety.
5.75, 2, 6000 रुपये, 6000 रुपये SK कर. ये आरबी कर रहे थे.
काय हो? Hello market Nashik. माऊली, किती माल आणला होता आज?
4 पेट्या आणले.
हां, काय भाव गेलं?
1300 रुपये गेले.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
करंजाव.
तालुका?
निफाड.
धन्यवाद दादा. 1300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट. ठीक, धन्यवाद दादा. आणि हे आपलं गेलेलं आहे 2000 रुपये क्विंटल. 2000 ना माऊली?
हो, 2000.
आज किती माल आणला दादा?
आज 19 लाख होते.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
करंजगाव, निफाड.
एकच गाव. चला, तुमचा भरेकरी कुठं गेला? अजून आला नाही. चला, चांगला गेला आज भाव. 400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी 400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. कोबी अशा प्रकारचा माल पाहू शकता. हा गेलेला आहे 500 रुपये क्विंटल. 500 रुपये क्विंटल कोबी. दादा, हे काय भाव गेला? 800, 1000, 1000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गाजर काल पण हे हाच भाव गेला होता सेम. 500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गाजर 1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता गाजर. आता माल पाहू का जरासं? शार्क वन का? शार्क वन 3000 रुपये क्विंटल. 3000 राऊंड फिगर का? 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शार्क वन मिरची 3600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा नवतीज मिरची माल पाहू शकता मित्रांनो. 3600 रुपये क्विंटल, 3600 रुपये क्विंटल. तलवार मिरची अशा प्रकारचा एक नंबर माल पाहू शकता. दादा, काय भाव मिळाला आज तलवारला?
आज 45 रुपये.
रिवर्स झालेली मार्केट, 1000नं रिवर्स.
हो, रिवर्स आहे आज.
धन्यवाद दादा. 4500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा तलवार मिरची माल पाहू शकता. 3200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3200 रुपये क्विंटल अद्रक.
9, 29, 10 बाकी अजून.
3500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल लाल आहे का व्हाईट आहे? लाल. 3500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भुईमुग शेंगा 3750 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एक मिनिट.
अरे एकदम भारी माल आहे, लांब लांब.
8000 रुपये क्विंटल. कुरमुरा आहे का? कुरमुरावाला 8000 रुपये क्विंटल. लेबल पाहू शकता मित्रांनो. घ्या माऊली. आशिष घुगे, माळे दुमाला, म्हणजे दिंडोरी का हो? अशा प्रकारचा माल पाहू शकता. ठीक आहे, 8000 रुपये क्विंटल. 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3000 रुपये क्विंटल. 4500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 4500 रुपये क्विंटल, 4500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. लेबल आहे दादा, बघू एकदा. 5000 रुपये बघू द्या ना. 5000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ठीक, 5000 रुपये क्विंटल वाल. ठीक.
हा बघतो ना.
माऊली, किती माल आला होता आज?
भरपूर आहे ना.
काय भाव गेला तुमचा?
62.
बघू. 6262. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
कळवण तालुका, पळसघर.
धन्यवाद. 6200 रुपये क्विंटल. याच्यात फरक काय एवढा? 6400 रुपये. हे लेबल आहे याचं, बघू एकदा. 6400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 6400 रुपये क्विंटल वाल. 4000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 4000 रुपये शेकडा कांदापात, 4000 रुपये शेकडा.
4600 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 4600 रुपये शेकडा कांदापात, 4600. 6400, 6400 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदापात 6400 रुपये शेकडा, 6400 रुपये शेकडा. 1500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 1500 रुपये शेकडा. 1605 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1605 रुपये शेकडा कोथिंबीर, 1605 रुपये शेकडा. 2705 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती आहे? चांदवडी. 2705 रुपये शेकडा. याला सर्वात लहान तुमचं वक्कल आहे, सर्वात लहान तुमचं वक्कल. 3300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 3300 रुपये शेकडा. माऊली, आपली आहे काही? कोणती व्हेरायटी दादा?
हे अशोकाची.
किती आणले जुड्या आज?
आज 500.
धन्यवाद दादा. 3300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. अशोका कोथिंबीर जास्त वाढली ना, थोडी कमी भाव केली. 4300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल. अशोका का?
अशोका.
अशोका कोथिंबीर 4300 रुपये शेकडा, 4300 रुपये शेकडा. 5900 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 5900 रुपये शेकडा कोथिंबीर. 6000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कोथिंबीर. भाऊ, अशोका आहे काही? गावठी. 6000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर, गावठी कोथिंबीर.